ही कुस्ती प्लेअर होती, ती एक वर्षापासून घरी बसलेली आहे आणि ती हर हर महादेव इथे गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या तालीमला ती शिक्षण घ्यायची, पण तिने तालीम सोडली हे आम्हाला माहिती नव्हतं. मग एक दिवशी मी माझ्या दोघं मुलांना घ्यायला गेली घ्यायला गेली तर ते मुलांना घेतलं मी माझ्या रस्त्यामध्ये गजू शेठ, कल्याणीताई, सुभाष आंपळकर, ऋतिक राजपूत आणि जतीन आवाळे हे पाचही रस्त्यात उभे होते. मग मी मी त्यांना बोलली, का आमचा रस्ता अडवला? तर ते मुलीचा हात पकडून घेतला ऋतिक राजपूतनी. तर हा तर मग गजेंद्र आंबळकर यांना मी बोलली, हे काय असं रस्त्यामध्ये मुलीचा हात पकडून घेतला? तर मग मी त्यांना सांगितलं, माझ्या मुलीने मला सांगितलं की मम्मी असं असं चालत होतं म्हणून मी कुस्ती सोडली, हा मुलगा माझा हमेशा तालीममध्ये नाव घ्यायचा, पण मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. मी गजेंद्र शेठ आणि कल्याणीताईंना सांगितलं की हे काय असं, तर गजेंद्र शेठ म्हणतात की हा चांगला पट्टू आहे, हा राजपूत आहे, तू ओबीसी मध्ये येते, तू यांच्याशी लग्न करून घे. माझी मुलगी त्यांच्या रावण्या करत होती आणि अजय आवाळे हा हा पण माझ्या मुलीची हात पकडून माझ्याकडून ते ओढत होते. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं काही करू नका, यांनी आम्हाला मारलं पण. आणि मी पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती पोलिसांनी आमची कंप्लेंट घेतली नाही आणि नंतर रात्री अकरा वाजता, हा गुन्हा आठला झालेला आहे, आणि रात्री आठ अकरा वाजता त्यांनी आमच्यावरती पंचनामा दाखल केली गजू शेठ आणि कल्याणीताई यांनी. तर आम्हाला आता न्याय मिळाला आहे. आम्हाला मॅडमांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला कागदपत्र दिलेले आहेत. तसं आम्ही एस पीकडं जाणार जातोय आणि चाळीसगाव पोलीस स्टेशन यांच्याकडे पण आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला दिलेला आहे.